बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 13वे. माझी शाळा कशी झाक चालली होती. आता आम्ही शाळेत रुळलो होतो. जुनी पुस्तकं निम्म्या किमतीला घेतली होती. उसवलेली पुस्तके सुईदोऱ्याने नीट केली होती. फाटलेल्या पानांचं तुकडं जपून ठेवलं होतं. दादाच्या जुन्या धोतराच्या फाटका धडपा दप्तर बांधण्यासाठी रडून आईकडून मिळवला होता. त्यात शाळेचं दप्तर बांधलं जाई. भालं पिनीचा टाका दुकानदाराला चिपटभर भात घालून आणला होता आणि फुटणारी चिनी मातीची दौत कशी तरी मिळवली होती. किंकाच्या घराच्या पाठीमागं असल्या गारीत टीप कागदाचा तांबूस फाटका तुकडा सापडला होता. तो कागदावर फुटलेली शाई टिपण्यासाठी कंपास पेटीत जपून ठेवला होता. कधी लिहिता लिहिता कागदावर शाईचं ठिपकं पडत. ते टिपताना बोटं शाईनं माखत. बोटाची शाई तोंडाला लागे, हातापायला इथं तिथं लागे. कुडत्यावर तर शाईच्या डागांची नक्षीच निघाल्यासारखी असायची. शनिवारी दुपारी सुट्टी असायची. वेळापत्रकात बाजाराची सुट्टी असं लिहिलेलं असे. सकाळची अर्धी शाळा सुटली की घरी यावं तर घराचं तडकं लावलेलं असे. आई नेहमीच जेवण लवकर आटपी. माझं दुपारचं जेवण पाठीखाली झाकून ठेवी. रानातल्या माणसांची न्याहारी घेऊन जाई. डोक्यावर जेवणाची पाटी, काकेला लहान अक्काताई, सोबत रडत मागणं येणारा आनंदा, हातात शेळीचं दाव, अशा तारांबळीनं तिचं रानात जाणं होई. तरारा ओढणाऱ्या शेरडानं आवरायचं. डोक्यावरची पाटी पडेल या भीतीनं सावरत खुतून चालणाऱ्या आनंदाला ढकलीत चालायचं. सारी अवघड कसरत करीत रानात वेळेवर पोचण्याची काळजी मनाला डसलेली असायची. वेळेवर गेलं तर बरं, नाहीतर सकाळपासून कामानं भूक लागलेले दादा शिवी हसडायचे. जेवणाला उशीर का ग भोरडे? आम्ही मरतोय हिथं आणि तू काही पासाल तिस काय न्यारी पावतूर, असं म्हणायचे आणि दगडाला हात घालायचे. तिरमिरीला यायचे. दादांचा राग म्हणजे उभा तीळ पापडच. दादा करड्या स्वभावाचे होते. थोडं जरी मनाविरुद्ध झाले ते चटकन भडकत, हाताला येईल त्यानं मारत. दादाचंही खरं असावं. दादा भल्या सकाळी उठत, कामाला लागत. कामानं जीव दमे, पोटात हल्लक होई, कडकडून भूक लागे. भूक त्यांना आवरत नसे, त्यामुळे त्यांचा राग अनावर होई. जेवणाला उशीर का झाला याचं कारण शोधत बसत नसत. जग बूड झालं तरी चालल, पण वेळेवर जेवण हवं.
कोलमडायला काहीतरी हवं, नाहीतर दादा म्हणजे आग्या वेताळच. शेतात भेंड्या तोडून कचा कचा चावीत, वांगी खात, कणसं तसंच चापलीत, तसेच ओल्या मिरच्या चावून खात, पोटाची भडकलेली आग विझवीत. याचा अनुभव अनेकदा आला आहे. माझ्या बाबतीत त्या दिवशी तसंच घडलं. शाळा सकाळी होती. शनिवार, गावच्या बाजाराचा दिवस. शाळेत साप्ताहिक परीक्षा दर शनिवारी होई. दुपारी सुट्टी मिळे. आज साप्ताहिक परीक्षेचा गणिताचा पेपर होता. गुरुजी प्रश्नपत्रिका फळ्यावर लिहित. त्या दिवशी गुरुजींनाच वर्गावर यायला उशीर झाला. कसलं तरी तालुक्यासनं काम आलं होतं, त्यात वेळ गेला. गुरुजींनी आल्या आल्या माझ्याकडं पाहिलं आणि म्हणाले, नलगे, आज तू लवकर भरभर पेपर लिहायचा, लवकर टाकायचा. हे तालुक्याचं टपाल नेरल्याच्या शाळेत देऊन यायचंय. तिथली ही शाळा सकाळी आहे, सुटायच्या आधी गेलं पाहिजे. शाळेचं काम गुरुजींनी सांगितलेलं करणं भाग होतं. कुठल्या शाळेत टपाल पाठवायचं असलं की दोन मुलांना पाठवत, ते टपाल घेऊन जायचं, काम तिथल्या शाळेत द्यायचं, टपाल बुकात पोचव झाल्याची सही घेऊन यायचं. मागे मी एकदा अकोल्याच्या शाळेला गेलो होतो. आता नेरल्याला. चोख काम करणाऱ्या मुलांनाच पाठवत. टपाल महत्त्वाचं आणि जोखमीचं असे. गुरुजींनी असं सांगितल्यावर माझ्या मनाचा गोंधळ उडाला. कारण शाळेला सकाळी येताना आई म्हणाली होती, लवकर ये शाळेसनं, अवत डुऱ्याकडे गेलंय, जेवण घेऊन जायला हवं. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. नाही म्हणावं तर पंचाईत. मी कसाबसा पेपर खरकटला. आधीच गणिताचा पेपर म्हणजे अवघड, सुटता सुटत नसत गणित. तरीही मी पेपर सोडवला. त्या घाईत दौत दप्तरावर कलंडली. शाई मरकटून गेली. शाईनं दप्तर गुंडाळताना हे घडलं. त्यांना अधिकच गोंधळून गेलो. लवकर यायला हवं होतं म्हणून चटकन टपाल घेतलं. निर्ल्याच्या शाळेच्या वाटेनं धावत सुटलो. ठेचाळत पडत उठत कशी तरी शाळा गाठली. पाहतो तर तिथली शाळा सुटली होती. तिथले गुरुजी कुलूप घालायला लागले होते. तेवढ्यात मी पोचलो. कसंबसं टपाल दिलं, सही घेतली आणि टपाल बुक घेऊन ऊर फाटेपर्यंत पळत सुटलो. घरी गेल्या गेल्या आईनं शिवी हसडली, मुडद्या, शाळा कवाच सुटली, तू कुठं उंडरत होतास, रानात कवा पोचायचास? मी घामानं चिंब झालो होतो. मी घाम्या घुम झालेलो पाहून आई म्हणाली, एवढा घाम्या घुम कशानं झालायस, काय केलंस?
गुरुजींनी टपाल घेऊन नेरल्याला पाठवलं तर त्या मास्तरासनी आजच फावलं का? किरडी बसिवली त्यांची ती. बरं ते असू देत, तू असं कर, जेवायला रानातच जा. येळेवर नाही नेलं जेवण की तुझा बा म्हणजे खवीसच हाय. जा बाबा आणि सावकाश जा, कोरड्यास लवंडल. मला खूप भूक लागली होती. पळून पळून पोटात खड्डा पडला होता. तरीही दादांच्या भीतीनं जेवण घेतलं. डुऱ्याच्या वाटेला लागलो. पळत जावं तर डोक्यावरच्या जेवणातलं कोरड्यास हिंदकळलं. जेवणाचा काला कित्ता होईल. सावकाश जावं तर दादांची भीती. मग दिडक्या चालीनं डुरा गाठला. मनाचा कोंडमारा झाला होता. जेवण घेऊन आलेलो दादांनी मला पाहिलं आणि हातातलं औत तसंच सोडलं. त्यांचा राग मला दिसला. डोकीवरचं जेवण खाली ठेवताना दादा माझ्या रोखानं आले. रागानं म्हणाले, एवढ्या वेळानं आणतात का रे जेवण? आणि ती भैमाली कुठे गेली? तू तरी का आणलं जेवण? असं म्हणून ढेकूळ घ्यायला खाली वाकले. तेवढ्यात मी आरडत मोठ्यानं पळालो. दादा ढेकळं मारीत माझ्या पाठी लागले. माझं काळीज थाऱ्यावर राहिलं नाही. मी काट्याकुट्यातनं धावत राहिलो. दादा मागं, मी पुढं. मला ढेकळं लागत होती. मी आरडत पळत होतो. दादा शिव्या देत मला गाठण्याचा प्रयत्न करीत होते. औत दुसऱ्याच्या पिकात गेलं म्हणून दादा थांबले, नाहीतर दादांनी लाथा बुक्क्याने मला अर्धमेलं केलं असतं. मी लांब पळत गेलो. पायात मोडलेल्या काट्याला न जुमानता धावत होतो. धावता धावता एरंडाच्या खोंबाऱ्याला थडाकलो. खोंबारा गुडघ्यात घुसला. कळ आल्यावर तिथंच कोसळलो. मागं वळून पाहिलं तर दादा औत सोडताना दिसले. माझ्या जीवात जीव आला. तिथंच उन्हाच्या रखात रडत बसलो. पोटात भीतीचा गोळा उभा होता. भुकेची आठवणही राहिली नाही. काळीज थडथड उडत होतं. वरनं ऊन जाळीत होतं. दादाने औत सोडलं. जनावरं पाण्यावरनं आणली. कळकीच्या बेटाखाली बांधली. माझ्याकडं पाहून हातानं बोलावू लागले. मी हुंदकत तसाच बसून राहिलो. मी येत नाही पाहिल्यावर ते माझ्याकडे यायला लागले. मी उठलो. भीतीनं पळायला लागलो. तसं त्यांनी मला हाक मारली. म्हणाले, पळू नको, पळू नको नमा, पळू नकस, मारीत नाही, थांब, उन्हातनं सावलीला ये, मारीत नाही. का कुणास ठाऊक दादांना काय वाटलं होतं. त्यांच्या शब्दात नरमाई होती, आपुलकी होती, बापाच्या माईचा ओलावा होता. मी भीत भीत एका एका पावलानं दादाकडे सरकत राहिलो. कासरावर अंतर उरल्यावर गप्प उभा राहिलो. तेच पुढे येऊन म्हणाले, घाबरू नकस, काय बी करत नाही, भूक लागली मला, ये.
मी हळूहळू जवळ गेलो. दादा पुढे आले, मला धरलं, सावलीला घेऊन गेले. भाकरी सोडता सोडता म्हणाले, जेवलायस का तू? मी नाकाला शेंबूड ओढत मानेनच नाही असं म्हणालो. मग जेव ये तर. दादानी मला भाकरी दिली. दादा खाऊ लागले, मी खाऊ लागलो. खाता खाता दादा म्हणाले, अरे आधीच मला झीट आली होती, त्यात जेवणाला वाढू लागला, म्या तरी काय करू? खाता खाता दादा सांगत होते. मी रुसलेल्या मनानं ऐकत होतो. कोणी भडव्यानं नवटातली हद्दीवरची निगडी उपटून टाकली. हा तळीच्या रानात आमच्यात कुळीवलंय, वर्षाला आमच्या रानात सरत्यात. विचारलं तर सगळ्या भावकीचं धावणं पडतंय. दुमाला नाही पाठीवर, नाहीतर हद्दी मोडायच्या दाखवल्या असत्या एकेकाला. सकाळी तंडत होतं, काढली कुऱ्हाडाने म्हणलं, या या भडव्यानो, कवाबी मारायचंच. दादा आपल्या मनातला दाबलेला उसासा सोडत होते. मोठ्या माणसाला सांगावं तसं मला सांगत होते. त्यांचा कड हलका होत होता. मला दादांबद्दल एकदम आपुलकी वाटू लागली. दादांना भाकरी वाढत म्हणालो, दादा घ्या तेवढी भाकरी. मला नक, तूच खा, उपाशी आहेस तू, म्या काय पाणी पिऊन पोट भरीन. दादाचं मन काही वेगळंच होतं. रागावले की रागावले, भाळले की भाळले. दादाने जेवल्यावर पुन्हा औत धरलं. औतानं निघालेले सड वेचू लागलो. दुपारचं ऊन तापलं तसं दादाने औत सोडलं. जनावरांना कळकीच्या बेटाखाली बांधलं, त्यांना वैरण काडी टाकली. आपण पहार घेतली. कडं कोरला असली हरळी खणू लागले, कुंदा काढू लागले, लवाळ्याचं मूळ उकडू लागले. आपण खणायचं, मला ढेकळं उलथायला लावायचे. दिवस परतला. वैलं वारं सुटलं तसं त्यांनी जमीन खोदणं बंद केलं. औत झुपताना धुमाळ बैलाच्या खांद्यावरनं हात फिरवला. नाऱ्या रेड्याच्या खांद्याला जुवाच्या घासणीनं चिंदारलेल्या जागी कुडकुडीचा पाला लावला. त्यांच्या पाठीवर थाप मारली आणि औत झुंपलं. घरी परतताना वाटेतच कडूसं पडलं. घरी येईपर्यंत दिवे लागण होऊन गेली होती. मी उपाशी म्हणून आई माझी वाट पाहत होती. घरी गेलो तर मला पाहून शेळ्या चटाटा उठल्या. मी आठवणनं शेवऱ्यांचं ढाळं कापून आणलं होतं, उंबराचा पाला आणला होता, त्यातलं एक दोन ढाळं त्यांच्यासमोर टाकलं. उंबऱ्यातनं आत पाहिलं तर पाहुण्यासारखं कोणीतरी आल्यालं दिसलं. मी फडक्यातली जेवणाची भांडी ठेवायला आत गेलो तर आमची आत्या आल्याचं दिसलं. ती दादांची बहीण एकटीच. आईनं बिगी बिगी आत्यानं आणलेल्या भाकरीतील एक भाकरी त्यावर वरण्याची उसळ घालून पुढे केली. म्हणाली, खा, सकाळ धरणं उपाशी आहेस.
नाही, दादाने दिली आपल्यातली भाकरी, ठेव. नाही, तुझ्या आत्यानं आगतीनं आणली या, खा खा बाळा. आत्यानं मायेनं पाठीवरनं हात फिरवला. मी भाकरी खाल्ली. बाहेरच्या दगडावर चांदण्यात जाऊन बसलो. रानात काय काय घडलंय ते आईला सांगायला काही संधीच मिळाली नाही. आई आणि आत्या काहीतरी बोलत होत्या. दादा औत घेऊन आले. आत्याला पाहून म्हणाले, कवा आलीस? सांच्याला. एवढंच त्रोटक बोलणं झालं. दादा आईला म्हणाले, आटप, जेवायला वाढ, पोरं भुक्याले असतील बाद्यात, जेवण बी बांध. आईनं जेवण वाढलं. दादा गुमान भाकरी खाऊ लागले. आई दबकत म्हणाली, अक्का साब आल्यात. हं. दादा फारसे बोलत नसत. त्या मुद्दाम आल्यात. का, भांडण बिंडण झालंय का घरात? तसं काय नाही, आत्या म्हणाली. सजासजीच आलीस म्हण की. नाही, जरा कामच होतं. कुणाचं? तुझं? नाही, हरिबाचं. हरिबा? ध्यानात न येऊन दादा बोलले. आपला येळा पुरसा. हां हां, म्हणजे तुझा जावाई. हा. त्यांचं कसलं काम आम्हा गरीबाकडं? त्यो म्हणत होता. काय? तुझा ह्यो पोरगा आहे त्यो. कोण? नमा शाळेला जातोय त्यो. त्याचं काय? देवी अंबाबाईला कोण पुजारी नाही. त्याची पोरं आहेत की? लहान आहेत. मग त्यो आहेच की. त्यो मुंबईला जाणार आहे. पुण्यांदा? होय. तवा त्याचं म्हणणं तुझ्या या साळवाल्या पोराला न्यावं. आणि आणि काय? आणि तिची थोरली पोरगी आहे ती. तिचं काय? नामासंग तिचं लगीन लावून द्यावं म्हणतोय. नमा पुजारी आणि जावई म्हणून तिथंच राहील. दादा एकदम घास थांबवून रागानं म्हणाले, काय डोसकं बिस्कं फिरलंय काय त्याचं? तूच डोसकं ताळ्यावर ठेवून विचार कर. नमा देव देऊळ सांभाळील, पोटपाणी चालल, तुझं बी दळिंदर कमी होईल, तुझ्या घरात खाणारं एक तोंड कमी होईल, लग्नाचा खर्च बी वाचल, पोरग मार्गाला लागेल. शाळा शिकून काय भट्टबामन व्हायचं आहे काय? दादा गप्प झाले. आई दुसमाटली. एक पोरग मार्गाला लागेल असं दादांना वाटलं असावं. ते म्हणाले, तू म्हणतीयास ते बी खरंच आहे. ह्यो महिना तेवढा जाऊ दे, मग बघू. पायरीवर बसल्या बसल्या हे माझ्या कानावर आलं. लगीन म्हणजे काय, कशासाठी हे कळायचं वय नव्हतं माझं. तरी पण मला आत्याचा राग आला. मोठं झाल्यावर लग्न करायचं असतं, मग मी कुठं मोठा झालोय? आबा, आप्पा, तात्या मोठे आहेत, त्यांचं कुठं अजून लग्न झालंय? मला शाळा शिकायची, लग्न नाही करायचं, अशा विचाराने धुसफुसत राहिलो. शाळेतली पोरं काय म्हणतील, गल्लीतली पोरं काय म्हणतील, त्यांचे कुठं लग्न झालीत? मनाला कसं नुसं वाटलं. दादाच्या बहिणीला कांदे या गावी दिली होती. तिची मुलगी येळापूरला अस्वल्यांच्या घरात दिली होती. तिचा नवरा हरी आसवाला. दोन्हीकडची घरं गरीब. 2-3 मुलं झाली आणि हरी अस्वल्यानं पोटासाठी मुंबई धरली. तो 1-2 वर्षे घरी आला, पण त्यानंतर 10 वर्षे कुठं बेपत्ता होता. खूप शोधलं, पण त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. बायकोनं दुसऱ्याचा रोजगार करून पोरं सांभाळली. घरच्यांनी त्याची आशाच सोडली. सारी त्याला विसरूनही गेली. तो कुठं गेला की मेला याचा मागमूसही नव्हता. आणि एक दिवस हरिबा अस्वला दारात उभा राहिला. भगवा पोशाख, दाढी वाढलेली. बायकोनं कुणी गोसावी आला म्हणून तिटकाऱ्यानं म्हणाली, जा बाबा पुढल्या दाराला, तुला घालायला काय बी नाही, घर मोकळं आहे, तुझ्याजवळ असलं तर वंजळ पसाबर दे, दुसरं घर बघ. हरिबाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. म्हणाला, मी या घरचाच आहे, या मुलांचा बाप हरिबा. इतक्या वर्षानंतर नवरा येईलच कुठून अशा शंकेनं ती गोंधळून गेली. पण नंतर ओळख पटल्यावर आनंदी आनंद झाला. घराला घर पण आलं. हरिबा आला होता ते हरिबुवा बनून. त्यानं कसा कुठून पैसा आणला होता कुणास ठाऊक. आल्या आल्या अंबाबाईचं देऊळ बांधायला सुरुवात केली. मुलूकभर ही बंदता पसरली. लोकांना आश्चर्य वाटलं. बांधकाम बघायला चौ मुलखातनं माणसं येऊ लागली. ते देवळाचं भव्य चिरेबंद पाहून नवल करीत. भव्य शिखरांचं देऊळ त्या परिसरात उभा राहिलं. अंबाबाईची मूर्ती कुठेतरी घडवायला दिली होती. ती मूर्ती शिराळ्यापर्यंत येणार होती. मूर्ती आणायला भागातल्या सजवलेल्या असंख्य बैलगाड्यांची रांग लागली होती. शिराळ्यापासून मूर्ती वाजत गाजत आणायला सारा भाग लोटला होता. मूर्तीची प्रतिष्ठापना केली तेव्हा केवढा भंडारा केला होता. डोळं दिपवून टाकणारी गुलालानं माखलेली केवढी यात्रा भरली होती. मी एवढासा असताना आईबरोबर या भंडाऱ्याला गेलो होतो. तिथली माणसांची अफाट गर्दी, घंटांचा घुमणारा गजर, प्रसादाच्या खिरीच्या रटरटणाऱ्या काहिली बघून माझा बाळ ऊर दडपून गेला होता.
हरिबुवानं आईला चांगल्यातलं लुगडं, मला नवी कापडं घेतली होती. इतकी चांगली कापडं अंगावर बघून आम्ही हरकून गेलो होतोच, पण संकोचानं अवघडूनही गेलो होतो. माझ्या डोळ्यांसमोर कितीतरी दिवस ती सोन्याच्या डोळ्यांची प्रसन्न देवी, पेटी भरलेली तिचे दागिने, तिची जरीची कापडं, चांदीचं कमरपट्ट, शांत गाभारा, पुढील नारळाचा ढीग व उदबत्तीचा दरवळणारा गंध, उंचच उंच शिखर, घडीव दगडाचं, नाचण्या टाकीचं, काळ्या झाकीचं देऊळ, यात्रेत गावागावाहून आलेल्या उंच फराऱ्याच्या शासन काट्या हलत होत्या. स्वप्नही तशीच पडायची. आताही हे सारं सारं डोळ्यांसमोर उभं राहिलं, तरीही माझं मन खट्टू झालं होतं. जेवण झाल्यावर दादाने थाटलीत हात धुतला. ते उष्ट पाणी तसंच प्यायले. दादा हात धुतलेलं खरकट्या थाटलीचं पाणी कधीच बाहेर टाकीत नसत. ते पीत. त्यांचं म्हणणं एवढ्याशा कणांसाठी वंजळ वंजळभर रगात आटवलेलं असतंय. शिवाय धरणीच्या कुशीचं ते देव देणं असतंय. ते असं उतून मातून टाकलं तर अन्नाच्या मागं धावावं लागेल. दादा जेवून उठले. रानात निघताना म्हणाले, हरिबुवाला लावून दे, मग बघू. दादा जेवण औत घेऊन बाद्याच्या वाटेला लागले. मी थै थै पाय आपटीत घरात गेलो. वलनीची वाखळ खसकन ओढली. अंगावर मुरगुटून झोपून गेलो. रात्रभर झोप लागली नाही. सकाळी उठलो आणि रानातल्या कलमी आंब्यावर जाऊन बसलो. रात्र मक्याच्या कात्रीच्या आडोशाला काढली. आई घाबरली. दादा काळजी करू लागले. पोरांना जीवाचं बरं वाईट केलं नाही ना म्हणून दोघेही चिंता करू लागले. आत्या निघाली तेव्हा एक दगड भिरकावून मारला. माझ्या लग्नाच्या मुंडावळ्या लांबणीवर पडल्या. शाळेला जाताना मन पहिल्यासारखं मोकळं मोकळं राहिलं नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.